नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मराठी पुस्तकांच्या सुंदर दुनियेत. इथे आपण वाचतो, शिकतो आणि पुस्तकांच्या माध्यमातून आयुष्य बदलणाऱ्या कल्पनांना जवळून अनुभवतो. आपण अनेकदा असं म्हणतो, उद्या बदल करेन, पुढच्या महिन्यापासून नवीन सुरुवात करेन, पण उद्या कधीच येत नाही. जपानमध्ये एक छोटीशी पण जबरदस्त संकल्पना आहे, Kaizen. Kaizen म्हणजे मोठा बदल एका दिवसात नाही, तर रोजच्या छोट्या छोट्या सुधारणांमधून. दररोज फक्त एक टक्के सुधारणा तुमच्या सवयींमध्ये, तुमच्या विचारांमध्ये आणि तुमच्या कृतींमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, Kaizenने जपान कसा बदलला, ही संकल्पना आपल्या आयुष्यात कशी वापरायची. Kaizen. सारा हार्वे यांचे Kaizen the जपानी तंत्र आपल्याला वैयक्तिक जीवनाबद्दल आणि आरोग्य, संपत्ती, नातेसंबंध आणि जीवनाच्या इतर अनेक क्षेत्रांमध्ये इच्छित बदल घडवून आणण्यासाठी प्रत्येकजण वापरू शकतो अशा लवचिक दृष्टिकोनाबद्दल शिकवते. जर तुम्हाला तुमचे जीवन प्रभावी बनवायचे असेल, तर हे पुस्तक तुमच्यासाठी आहे. आपण सारा हार्वे यांच्या Kaizen, The Japanese Method for Transforming Habits, One Small Step at a Time या पुस्तकातून शिकू. सारा हार्वे यांचे पुस्तक Kaizen आपल्याला वैयक्तिक जीवनाबद्दल आणि आरोग्य, पैसा, नातेसंबंध आणि जीवनाच्या इतर अनेक क्षेत्रांमध्ये आवश्यक बदल करण्यासाठी प्रत्येकजण वापरू शकतो अशा लवचिक दृष्टिकोनाबद्दल शिकवते. हे कोणासाठी उपयुक्त आहे? हे पुस्तक त्यांच्यासाठी आहे. जपान आणि पौर्वात्य विचारसरणीबद्दल जाणून घेणे मनोरंजक आहे, ज्यांना त्यांच्या जुन्या सवयी बदलायच्या आहेत, ज्यांना त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवायचे आहेत पण कुठून सुरुवात करावी हे समजत नाही, ज्यांनी स्वतःला सुधारण्याचे अनेक मार्ग शिकले आहेत परंतु त्यापैकी एकही त्यांच्या वैयक्तिक जीवनात त्यांच्यासाठी काम करत नाही, त्यांना अशा काही पद्धती शिकायच्या आहेत ज्या त्यांच्या वैयक्तिक जीवनात काम करतील आणि लवचिक दृष्टिकोनाचा फायदा घेतील. Kaizen म्हणजे छोट्या सुधारणांमधून मोठ्या सुधारणा करणे. Kaizen पद्धत तुम्हाला बदलासाठी वैयक्तिक ध्येये निश्चित करण्यास प्रोत्साहित करते. लहान सुरुवात करा आणि एका वेळी एक पाऊल टाकून मोठ्या ध्येयांकडे जा. कंपन्यांमध्ये Kaizenचा फायदा घेण्यासाठी कंपनीच्या महत्त्वाच्या क्षेत्रात छोटी ध्येये निश्चित करा, ती साध्य करा आणि मोठ्या ध्येयांकडे वाटचाल करा. Kaizenचा गाभा किंवा Kaizenचा मुख्य धडा असा आहे की आपण जीवनातील विविध महत्त्वाच्या पैलूंमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, एका वेळी एका लहान कामावर लक्ष केंद्रित केले पाहिजे आणि नंतर दुसऱ्याकडे वाटचाल केली पाहिजे. जर आपण Kaizenच्या इतिहासाबद्दल बोललो तर दुसऱ्या महायुद्धाच्या विध्वंसानंतर त्याचा जन्म झाला.
जेव्हा अमेरिकेच्या अणुबॉम्बने जपानमधील हिरोशिमा आणि नागासाकीचे मोठे नुकसान केले. त्या विध्वंसानंतर जपानमध्ये पाच वर्षे काहीही चांगले झाले नाही. तथापि, या तंत्राचा वापर करून जपानने प्रथम आपल्या कापड उद्योगात सुधारणा केली. त्यातील प्रत्येक लहान भाग सुधारून पुढील दहा वर्षांत ती कापड क्षेत्रातील नंबर वन कंपनी बनली. त्यानंतर जपानने ऑटोमोबाईल क्षेत्रात प्रवेश केला आणि ऑटोमोबाईल क्षेत्रातही तेच तंत्रज्ञान स्वीकारून, प्रत्येक लहान भाग लक्षात घेऊन आणि त्यात सुधारणा करून पुढील दहा वर्षांत ते जगातील नंबर एक ऑटोमोबाईल उत्पादकांपैकी एक बनले. आणि जपान या Kaizen पद्धतीचा वापर करून अनेक व्यवसाय क्षेत्रात जगात पहिल्या क्रमांकावर आहे आणि आज आपण सर्वजण त्याच्या यशाबद्दल जाणतो. मग ते त्याचे प्रगत तंत्रज्ञान असो, रोबोट असो किंवा इतर काहीही असो, आपण सर्वजण त्याच्या यशाबद्दल जाणतो, जे या पद्धतीचा अवलंब करून साध्य झाले आहे. जपानमधील कॉर्पोरेट क्षेत्रात सुधारणा करण्याच्या Kaizen पद्धतीनुसार वर्षभर कंपनी सुधारण्यासाठी प्रत्येक कर्मचाऱ्याकडून किमान दोन सूचना घेतल्या जातात आणि कंपनी सुधारण्यासाठी सर्वोत्तम शंभर सूचना स्वीकारल्या जातात. त्याचप्रमाणे, जर तुम्हाला स्वतःला सुधारण्यासाठी या पद्धतीचा वापर करायचा असेल, तर तुमच्या जीवनातील विविध महत्त्वाच्या पैलूंमध्ये लहान, स्पष्ट आणि दृश्यमान सुधारणा करा. उदाहरणार्थ, जर तुम्हाला निरोगी राहायचे असेल, तर तुमच्या आहारात किंवा तुमच्या विचारसरणीत छोटे बदल करा. त्याचप्रमाणे, यशाकडे वाटचाल करण्यासाठी तुमच्या कामात छोटे, दृश्यमान बदल करा. हा Kaizen सल्ला आहे ज्याने कंपन्यांना आणि अनेक महान लोकांना यशस्वी होण्यास मदत केली आहे आणि तो तुम्हालाही मदत करेल. ते कसे सुरू करावे? Kaizen बद्दलची सर्वात चांगली गोष्ट म्हणजे एकदा तुम्हाला ते कसे वापरायचे हे कळले की ते लवचिक आणि वैयक्तिक बनते, ज्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनातील कोणत्याही पैलूमध्ये सुधारणा करू शकता. Kaizen पद्धत आपल्याला कोणत्याही एका पद्धतीवर अवलंबून राहण्यापासून रोखते, म्हणून परिस्थिती कशीही असो, प्रत्येकाने ती स्वीकारली पाहिजे. उलट, Kaizen पद्धतीनुसार आपल्याला प्रथम आपल्या समस्या ओळखाव्या लागतात, अगदी लहान समस्या देखील ओळखाव्या लागतात आणि त्यावर उपाय शोधण्यासाठी लहान सुधारणा कराव्या लागतात. या लहान सुधारणा करत राहा जेणेकरून एक दिवस समस्या पूर्णपणे सुटेल आणि तुम्ही तुमचे इच्छित ध्येय साध्य कराल. सोप्या भाषेत सांगायचे तर, तुमच्या आयुष्यातील काही भागात समस्या शोधा. ती आरोग्य समस्या असू शकते, मानसिक समस्या असू शकते, आर्थिक समस्या असू शकते किंवा नातेसंबंधांची समस्या असू शकते. अशा प्रकारे तुमच्या आयुष्यातील प्रत्येक भागात समस्या शोधा. आरोग्य विभागात जर तुम्हाला निरोगी राहायचे असेल तर आवश्यक खाण्याच्या योजनेचे पालन करा, आवश्यक व्यायाम करा आणि लहान सुरुवात करा.
तुमची इच्छित आरोग्य उद्दिष्टे गाठेपर्यंत एका वेळी एक सुधारणा करा. त्याचप्रमाणे आनंदी आणि यशस्वी मानसिकता विकसित करण्यासाठी लहान, सकारात्मक, आनंदी विचारांचा विचार करायला सुरुवात करा. प्रत्येक सक्रिय परिस्थितीत त्यांचा विचार करा आणि ते वाढवत रहा. जसजसे तुम्ही तुमचे सकारात्मक आणि आनंदी विचार वाढवाल तसतसे तुम्हाला तुमच्या जीवनात यश आणि आनंद वाढत असल्याचे जाणवेल. त्याचप्रमाणे जर तुम्हाला सध्या आर्थिक अडचणी येत असतील किंवा पैशांची कमतरता असेल तर त्या सोडवण्यासाठी आणि अधिक पैसे कमविण्यासाठी लहान पावले उचलून सुरुवात करा. शक्य तितकी कमी बचत करा, शक्य तितकी कमी गुंतवणूक करा आणि मौल्यवान माहिती मिळविण्यासाठी पुस्तके वाचा, जरी ती दिवसातून फक्त एक पान असली तरीही. बचत कशी करायची, गुंतवणूक कशी करायची, श्रीमंत कसे व्हायचे आणि सुधारणा करण्यासाठी छोटी पावले कशी उचलायची हे शिकून तुम्हाला असे आढळेल की काही महिन्यांनी किंवा वर्षांनी तुम्ही तुमच्या पैशाच्या समस्या सोडवण्यात आणि तुमची इच्छित आर्थिक उद्दिष्टे साध्य करण्यात यशस्वी झाला आहात. आशावादी व्यक्तीप्रमाणे मला ते मिळणार नाही असा विचार करण्याऐवजी तुम्हाला जे हवे आहे ते कसे मिळवता येईल याचा नेहमी विचार करा. आरोग्यसेवेत Kaizenचा वापर. आरोग्यासाठी Kaizen पद्धत लागू करणे म्हणजे तुमचे आरोग्य सुधारण्यासाठी लहान सुधारणा करणे. तुमचे आरोग्य सुधारण्यात वजन वाढवण्यापासून ते वजन कमी करण्यापर्यंत, निरोगी शरीर निर्माण करण्यापर्यंत सर्व गोष्टींचा समावेश आहे. हे करण्यासाठी दररोज व्यायाम सुरू करा. चालण्यापासून सुरुवात करा. शक्य तितके कमी चालण्यापासून सुरुवात करा आणि नंतर धावण्यापासून सुरुवात करा, जरी ते फक्त शंभर किंवा दोनशे मीटर असले तरी. प्लँक आणि जगलिंग सारख्या व्यायामांपासून सुरुवात करा. व्यायामामध्ये मॉर्निंग वॉक, धावणे आणि इतर मूलभूत व्यायाम, खरेदी आणि नृत्य यांचा समावेश आहे. याशिवाय निरोगी राहण्यासाठी तुमच्या आहारात निरोगी अन्न, हिरव्या भाज्या, काजू आणि बदाम वाढवा आणि फास्ट फूड टाळून सुरुवात करा. Kaizenच्या मते सुरुवातीला वेळोवेळी तुमचे चालणे, धावणे आणि खाणे सुधारत राहा. कालांतराने तुमचा चालणे आणि धावण्याचा वेळ सुधारा आणि तुमचा वेग सुधारा. यासोबतच चांगली झोप घ्या, किमान सात ते आठ तास झोप घ्या आणि निरोगी वाटायला सुरुवात करा, कारण तुम्ही जितके निरोगी वाटाल तितके तुमच्यामध्ये निरोगी हार्मोन्स तयार होतील, जे निरोगी राहण्यास आणि राहण्यास खूप मदत करतील. तसेच निरोगी खाण्याचा विचार करा. शक्य तितके जास्त पाणी प्या. लहान सुरुवात करा आणि कालांतराने प्रगती करा. स्वतःला ट्रॅकवर ठेवण्यासाठी आणि तुमच्या प्रगतीवर लक्ष ठेवण्यासाठी तुम्ही तंत्रज्ञानाचा वापर करू शकता, टायमर, ॲप्स आणि करावयाच्या कामांच्या यादी. तुमच्या शरीरातील पाण्याची पातळी राखण्यासाठी संत्रीसारखी भरपूर पाणीदार फळे खाण्याचा प्रयत्न करा.
Kaizen पद्धतीत असे म्हटले आहे की निरोगी राहण्यासाठी नाश्त्यात शक्य तितके जास्त, दुपारच्या जेवणात थोडे कमी आणि रात्रीच्या जेवणात कमीत कमी खा आणि नंतर वेळेवर झोपा. आपल्या सर्वांना माहीत आहे की निरोगी अन्न खाल्ल्याने तुम्हाला निरोगी राहण्यास मदत होते, म्हणून तुमच्या नाश्त्यात, दुपारच्या जेवणात आणि रात्रीच्या जेवणात आणि तुमच्या जेवणाच्या योजनेत, जसे की केळी, सफरचंद इत्यादी, शक्य तितके निरोगी पदार्थ समाविष्ट करा. जास्त साखर खाणे टाळा, कारण वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झाले आहे की जास्त साखरेचे सेवन केल्याने रक्ताभिसरणात व्यत्यय येतो, ज्यामुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्याला हानी पोहोचते. शिस्तबद्ध नियोजन विकसित करण्यासाठी नाश्त्यात ब्रेड, फळे आणि भाज्या किती खाव्यात हे ठरवण्यासाठी तुमच्या आहाराचे मूल्यांकन करा. त्याचप्रमाणे दुपारचे जेवण, रात्रीचे जेवण आणि इतर जेवणांसाठीही हेच लागू होते. व्यायाम आणि खाण्यापिण्याबाबत लहान कृतींनी सुरुवात करा आणि सतत सुधारणा करून तुमच्या इच्छित ध्येयाकडे वाटचाल करा. कामाच्या ठिकाणी Kaizen वापरणे. या प्रकरणात आपण Kaizen पद्धतीचा वापर केल्याने तुमचे कामाचे वातावरण कसे सुधारू शकते, तुमचे काम कसे सुधारू शकते आणि तुमची कामगिरी कशी सुधारते यासोबतच तुमचे इच्छित परिणाम कसे साध्य करता येतात यावर चर्चा करणार आहोत. Kaizen पद्धतीनुसार तुमचे कार्यक्षेत्र सुधारण्यासाठी या पद्धती वापरा. सामान्य परिस्थितीत बाहेर उज्ज्वल आकाशात काम करा किंवा खोलीत पांढरे दिवे लावा जेणेकरून पांढरा रंग जास्तीत जास्त दिसून येईल. सकारात्मक आणि यशाशी संबंधित फोटोंनी स्वतःला वेढून घ्या. निरोगी आणि आनंददायी वातावरण राखण्यासाठी तुमच्या कार्यक्षेत्राभोवती झाडे आणि रोपे लावा. आपल्या सर्वांना माहीत आहे की सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता राखणे. याव्यतिरिक्त सक्रिय राहण्यासाठी आणि तुमचा मोकळा वेळ वाढवण्यासाठी तुमच्या विश्रांती दरम्यान लहान व्यायाम करण्याचा किंवा बाहेर फिरायला जाण्याचा प्रयत्न करा. सकारात्मक आणि आनंदी कसे राहायचे हे शिकवणारी पुस्तके वाचा किंवा तुम्हाला आवडणाऱ्या एखाद्याशी बोला. तुमचे मन शांत करण्यासाठी आणि तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करण्यासाठी जेवणाच्या सुट्टीत पाच मिनिटे ध्यान करा. शांत ठिकाणी बसा, डोळे बंद करा आणि तुमच्या फोनवर पाच मिनिटांचा टायमर लावा. तुमच्या श्वासावर लक्ष केंद्रित करा, हळूहळू श्वास घ्या आणि हळूहळू श्वास सोडा. जसजसे तुम्ही तुमच्या श्वासाची आणि भावनांची जाणीव वाढवत जाल तसतसे तुमचे कामावर लक्ष केंद्रित होते. वेळ संपल्यावर हळूहळू डोळे उघडा, दोन्ही हात चोळा आणि प्रथम त्यांना पहा. नंतर हळूहळू तुमचे हात डोळ्यांपासून दूर करा आणि शांत व्हा. असे केल्याने तुम्हाला शांत आणि लक्ष केंद्रित होण्यास मदत होईल. जर तुम्हाला तुमचा कामाचा दिवस सुधारायचा असेल, कामाचा आनंद घेत इच्छित परिणाम मिळवायचे असतील, तर काम आणि जीवनाचा समतोल राखा.
याचा अर्थ असा की कामासोबतच आरोग्य आणि नातेसंबंध यासारख्या जीवनाच्या इतर पैलूंसाठी वेळ द्या. यामुळे आपल्या मेंदूतील आनंदाचे संप्रेरक वाढतात, परिणामी उत्पादकता आणि लक्ष केंद्रित होते, ज्यामुळे काम पूर्वीपेक्षा जास्त शक्य होते. शक्य तितके तुमच्या टीमसोबत एकत्र काम करा. ज्या कंपनीची नीतिमत्ता तुम्हाला आवडते अशा कंपनीत काम करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जे आवडते ते करा, कारण जपानी यशाचे एक महत्त्वाचे रहस्य असलेल्या I K I G A I पद्धतीनुसार तुम्हाला जे आवडते ते केल्याने तुमची काम करण्याची क्षमता आणि यश मिळण्याची शक्यता ऐंशी टक्के ते नव्वद टक्के वाढते. तुमची ध्येये तपासा आणि ती साध्य करा. वेळोवेळी आवश्यक ब्रेक घ्या आणि तुमचे काम आनंदाने करण्याचा प्रयत्न करा. तुमचे काम सुधारण्यासाठी शक्य तितक्या लहान पायऱ्यांनी सुरुवात करा आणि सुधारणा करत राहा. पैसे कमविण्यासाठी Kaizen पद्धतीचा वापर. Kaizen पद्धत म्हणजे तुमच्या परिस्थितीनुसार सर्वात लहान बचत आणि गुंतवणुकीपासून सुरुवात करणे आणि नंतर कालांतराने त्यात सुधारणा करणे, ज्यामुळे तुम्हाला पैशाच्या चिंतांपासून मुक्त होण्यास, श्रीमंत होण्यास आणि तुमची निव्वळ संपत्ती वाढविण्यास मदत होईल. यासाठी प्रथम तुमच्या खर्चाकडे पहा. तुम्ही कुठे किती पैसे खर्च करता? बचतीवर किती पैसे खर्च करता? तुम्ही किती पैसे गुंतवता आणि तुम्ही देणींवर किती खर्च करता? तुम्ही दरमहा राहणीमानावर किती पैसे खर्च करता? कोणताही खर्च करण्यापूर्वी स्वतःला विचारा की मला हे का खर्च करावे लागते? जर तुम्हाला फायदेशीर उत्तर मिळाले, जे तुमचे पैशाशी संबंधित जीवन सुधारण्यास मदत करते, तर ते खर्च करा, अन्यथा तो खर्च थांबवा. तुमचे खर्च व्यवस्थापित करण्यासाठी ऑनलाईन मनी ट्रॅकिंग ॲप वापरा. ॲपमध्ये प्रत्येक खर्च लिहा, तुमच्या आठवड्याच्या खर्चाचा आढावा घ्या, आवश्यक असलेले खर्च पुन्हा कसे करावे याची योजना करा आणि पुढच्या वेळी अनावश्यक खर्च टाळा. ही प्रक्रिया महिनाभर सुरू ठेवा. तुमची बचत वाढवण्यासाठी तुम्ही भाडे, अन्न आणि औषध यांसारखे आवश्यक खर्च कुठे खरेदी करत आहात याचा विचार करा. जर तुम्हाला इतरत्र स्वस्त किमतीत अशाच दर्जाच्या वस्तू सापडल्या तर त्या तिथे खरेदी करायला सुरुवात करा. सुरुवातीला त्या शोधण्यासाठी थोडा वेळ लागू शकतो, परंतु या वेळेचे फळ मासिक बचतीत लक्षणीय असेल. म्हणून त्यानुसार तुमचा वेळ गुंतवा. आपल्या सर्वांना माहीत आहे की पैसा खूप मेहनतीने कमावला जातो, म्हणून तो खर्च करताना सौदेबाजी करण्यास लाजू नका. जिथे तुम्हाला किंमत जास्त वाटते तिथे सौदा करा, कारण जर तुम्ही दहा रुपये देखील वाचवले तर कुठेतरी ते तुम्हाला श्रीमंत होण्यास मदत करेल.
पैसे वाचवल्यानंतर ते फायदेशीर मालमत्तेत गुंतवा, जेणेकरून तुमचे पैसे सुरक्षित ठेवून तुम्ही अधिक पैसे कमवू शकाल. यासाठी पैशांशी संबंधित आवश्यक माहिती मिळवा. यासाठी तुम्ही पैशाच्या व्यवस्थापनाशी संबंधित पुस्तके वाचू शकता आणि शेअर बाजार इत्यादी आर्थिक डेटाशी संबंधित साइट्स आणि वर्तमानपत्रे देखील पाहत राहू शकता. तुमच्या कमाई, बचत, गुंतवणूक, खर्च, निव्वळ संपत्ती इत्यादींसाठी अल्पकालीन, मध्यकालीन आणि दीर्घकालीन ध्येये निश्चित करा. शक्य तितक्या लहान सुरुवात करा आणि वेळोवेळी त्यात सुधारणा करत रहा, जोपर्यंत तुम्हाला तुमचे इच्छित निकाल मिळत नाहीत. घर व्यवस्थापन आणि सजावटीसाठी Kaizen पद्धतीचा वापर. घर व्यवस्थापन आणि सजावटीच्या या Kaizen पद्धतीमध्ये आपण तुमच्या घरातील वस्तू योग्यरित्या कशा साठवायच्या आणि व्यवस्थापित करायच्या हे शिकणार आहोत, जेणेकरून घरात जास्तीत जास्त जागा असेल आणि गरज पडल्यास त्या वस्तू योग्यरित्या ठेवता येतील. कपडे व्यवस्थित साठवण्यासाठी शर्ट, टी शर्ट, पॅन्ट इत्यादी सारख्या वस्तू एकाच ठिकाणी ठेवा आणि शक्य तितक्या वेळा त्यांचा पुनर्वापर करा, ज्यामुळे आर्थिकदृष्ट्याही अर्थपूर्णता येते. तुमची पुस्तके, वर्तमानपत्रे आणि इतर साहित्य योग्यरित्या साठवण्यासाठी प्रथम कोणती पुस्तके तुमच्यासाठी खरोखर महत्त्वाची आणि फायदेशीर आहेत याबद्दल वास्तववादी रहा. हे विचारात घेतल्यानंतर फक्त तुमच्यासाठी फायदेशीर असलेली पुस्तके आणि मासिके ठेवा आणि उरलेली पुस्तके तुमच्या घरात मौल्यवान जागा मोकळी करण्यासाठी विका. याव्यतिरिक्त तुमच्या घरातील मौल्यवान जागा कमी करण्यासाठी आणि वापरण्यासाठी विविध अनावश्यक वस्तू वापरा. जुन्या बॅटरीसारख्या तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठी तुम्ही त्यांचा पुनर्वापर कसा करू शकता याचा विचार करा. भावनिक वस्तूंबद्दल विचार करा, म्हणजे ज्या गोष्टींबद्दल तुम्हाला भावनिक ओढ आहे त्याबद्दल फक्त भावनिक विचार करण्यापेक्षा थोडी मानसिक जाणीव ठेवा. त्या वस्तू तुमच्यासाठी सध्या असणे आवश्यक आहे का याचा विचार करा. त्या तुमच्यासाठी किंवा घरातील इतर कोणासाठीही फायदेशीर ठरतील का? जर तुम्ही त्यांचा वापर केला नाही तर काही नुकसान होऊ शकते का? जर नसेल तर जागरूक रहा आणि तुमच्या घरात मौल्यवान जागा वाचवण्यासाठी त्या विकून टाका आणि तरीही महत्त्वाच्या भावनिक वस्तू ठेवण्याचा फायदा घ्या. तुमच्या घरात जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठी नेहमी तुमच्या नूतनीकरणाचे नियोजन करा, जेणेकरून सूर्यप्रकाश आणि हवा घरात सहज आणि कार्यक्षमतेने प्रवेश करू शकतील. हे करण्यासाठी वस्तू आणि वैयक्तिक वस्तू एकत्र गटबद्ध करण्याचा प्रयत्न करा. समान गरज आणि रंगाच्या वस्तू एकत्र ठेवण्याचा प्रयत्न करा. आपण आधी चर्चा केल्याप्रमाणे असे केल्याने वेळ, जागा आणि ऊर्जा वाचते. तुम्ही ते अधिक महत्त्वाच्या कामांसाठी वापरू शकता. शेवटी, तुमच्या कामाच्या ठिकाणी जसे असेल तसेच तुमच्या घरात सुगंधित परफ्यूम किंवा इतर सुगंधित वस्तू ठेवा, जेणेकरून तुमचे घर चांगले राहते.
तुमचे घर व्यवस्थापित करण्यासाठी, लहान सुरुवात करण्यासाठी आणि पुढे जाताना सुधारणा करण्यासाठी या काही Kaizen पद्धती आहेत ज्या तुम्ही वापरू शकता. Kaizen पद्धती आणि संबंध. नातेसंबंध हे प्रत्येक व्यक्तीच्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग असतात, जे आपला आनंद, भावना आणि ऊर्जा वाढविण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. दुसऱ्या शब्दांत, ते आपल्या यशाला चालना देण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. म्हणून योग्य लोकांशी संबंध असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्ही योग्य व्यक्तीशी नातेसंबंधात आहात का? तुम्हाला त्याचा फायदा होत आहे का, की भविष्यात त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो? हे जाणून घेण्यासाठी स्वतःला या प्रश्नांची उत्तरे द्या. ही व्यक्ती माझ्यासोबतच्या नात्यात समान भागीदार आहे का? माझ्या आयुष्यात त्याची उपस्थिती माझ्या आयुष्यात काही अर्थ वाढवत आहे का? त्यांच्यासोबत असताना मला स्वतःबद्दल चांगले वाटते का? त्यांच्यासोबत मला मोकळे वाटते का? जर तुम्हाला या प्रश्नांची सकारात्मक उत्तरे मिळाली तर आशा आहे की तुमचे त्यांच्याशी असलेले नाते चांगले असेल आणि भविष्यात ते आणखी चांगले होईल. म्हणून त्यांच्याशी एक मजबूत नाते निर्माण करा आणि जर या प्रश्नांची उत्तरे नकारात्मक असतील तर शक्य तितक्या लवकर त्या व्यक्तीपासून स्वतःला दूर करा. तुमचे नातेसंबंध सुधारण्याचे पहिले पाऊल म्हणजे कृतज्ञता बाळगणे. त्या व्यक्तीच्या खऱ्या मदतीबद्दल आभार माना आणि प्रामाणिक प्रशंसा करा. दररोज रात्री लिहिताना त्या व्यक्तीचे आभार माना. त्यांच्या आनंदात आणि यशात योगदान देण्यासाठी शक्य तितके प्रत्येक लहान पाऊल उचला. तुम्हा दोघांनाही आनंदी आणि मुक्त वाटावे यासाठी प्रत्येक लहान गोष्ट करा. कठीण नातेसंबंधांना आनंदी बनवण्यासाठी या पद्धतींचा अवलंब करा. प्रथम, त्यांचा दृष्टिकोन काळजीपूर्वक समजून घ्या, सल्ला द्या आणि तुमच्या मनात काय आहे ते स्पष्टपणे बोला. समोरच्या व्यक्तीला स्पष्टपणे आणि सकारात्मक स्वरात सांगा. जर तुम्हाला वाटत असेल की चूक तुमची आहे, तर नातेसंबंध आनंदी करण्यासाठी माफी मागा. तुम्ही शेअर केलेले चांगले क्षण लक्षात ठेवून आनंदाने जगा आणि एकत्र राहण्याचे वचन द्या. याव्यतिरिक्त समान विचारसरणीच्या व्यक्तींच्या गटात सामील व्हा आणि नवीन मित्र बनवा. त्या व्यक्तींशी संपर्क साधा, त्यांच्याशी बोला आणि संभाषणांद्वारे त्यांच्याशी संपर्क साधा. सर्वात महत्त्वाचे नाते म्हणजे स्वतःशी असलेले नाते. असे म्हटले जाते की जो माणूस स्वतःशी चांगले नाते निर्माण करू शकतो, जो स्वतःवर प्रेम करू शकतो, तो जगातील प्रत्येकावर प्रेम करू शकतो. म्हणून स्वतःवर प्रेम करण्यासाठी तुमच्या शरीराला आणि आतल्या आवाजाला तुम्ही खरोखरचे सर्वात खरे आणि चांगले मित्र मानून वागवा.
तुमच्या आतल्या आवाजाला आणि तुम्ही स्वतःला दिलेल्या कोणत्याही वचनांचा आदर करा आणि ते पूर्ण करा. स्वतःशी दयाळू राहा, स्वतःशी क्रूर वागू नका. तसेच स्वतःला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या मजबूत ठेवण्यासाठी स्वतःसाठी लहान आव्हाने तयार करा आणि तुमची इच्छित ध्येये साध्य करण्यासाठी त्यावर मात करा. म्हणून स्वतःशी आणि इतरांशी चांगले संबंध निर्माण करण्यासाठी आणि टिकवून ठेवण्यासाठी तुमच्या परिस्थितीनुसार शक्य तितक्या लहान पातळीवर या Kaizen पद्धती सुरू करा आणि तुमचे इच्छित ध्येय साध्य करण्यासाठी कालांतराने त्यात सुधारणा करा. Kaizen पद्धतीचे छंद. या पद्धती तुम्हाला तुमचे छंद ओळखण्यात आणि ते जोपासण्यात खूप मदत करू शकतात. सर्वप्रथम स्वतःला विचारा की तुम्हाला हे काम का करायचे आहे. मग बघा बालपणी तुमची आवड काय होती. तुमचे बालपण आणि सध्याचे छंद लक्षात घेऊन तुमचे सर्वात आवडते काम निवडा. तुमचा छंद काय आहे ते ठरवा. मग तुम्हाला ते करण्याची प्रेरणा का आहे हे स्पष्टपणे सांगा. हे करताना तुम्हाला आरामदायी वाटत असेल याची खात्री करा. जर तुम्हाला या प्रश्नांची सकारात्मक उत्तरे मिळाली तर तुमचा छंद जोपासायला सुरुवात करा आणि त्यावर किमान एक वर्ष परिश्रमपूर्वक काम करा, जेणेकरून तुम्हाला अपेक्षित परिणाम दिसू लागतील आणि जाणवतील. तुम्हाला असे अनेक लोक भेटले असतील जे म्हणतात की मी माझी आवड जोपासत आहे, पण सुरुवात केल्यानंतर काही दिवस किंवा महिन्यांनी त्यांची त्यात रस कमी होतो. याचे कारण असे की ते Kaizen पद्धतीशी परिचित नसतील किंवा त्यांचे पालन करत नसतील. पण आपण त्याबद्दल बोलत असल्याने तुमची आवड ओळखल्यानंतर ती कशी टिकवून ठेवायची ते पाहूया. तुमच्या छंदाशी संबंधित लहान कामांपासून सुरुवात करा आणि दररोज थोडा वेळ तुमच्या आवडत्या कामासाठी द्या. तुमच्या छंदाशी संबंधित सर्वात आवडत्या कामापासून सुरुवात करा. यासोबतच तुमचे आवडते काम, तुमची प्रगती आणि तुमच्या महत्त्वाच्या कामांमधून तुम्हाला मिळणारे निकाल मोजा आणि तुम्ही तुमच्या इच्छित ध्येयाकडे वाटचाल करत आहात का ते पहा. जर तसे असेल तर पुढे जात रहा आणि जर नसेल तर तुमच्या पद्धती बदला. त्याचप्रमाणे नवीन सवयी अंगीकारण्यासाठी लहान पातळ्यांपासून सुरुवात करा आणि ती सवय सतत सुधारत लावा. तर मित्रांनो, येथे आपण Kaizen पद्धतीबद्दल चर्चा केली आहे, जी तुम्हाला तुमच्या जीवनातील प्रत्येक पैलूमध्ये लहान सुधारणा करून आणि तुमची इच्छित उद्दिष्टे साध्य करून सुधारणा करण्यास अनुमती देते. आम्हाला आशा आहे की तुम्ही काही महत्त्वाचे धडे शिकला असाल. आता ही तत्त्वे तुमच्या जीवनात लागू करा आणि तुमच्या जीवनातील आवश्यक पैलूंमध्ये सुधारणा करून तुमची तुमची स्वप्ने साध्य करा. लक्षात ठेवा, यश हा एक मोठा उडी नाही, तो रोज टाकलेला छोटासा पाऊल आहे. आज परफेक्ट व्हायची गरज नाही, आज फक्त कालपेक्षा थोडं चांगलं व्हा.
हेच आहे Kaizen. जर तुम्ही दररोज एक टक्के सुधारणा केली, तर एक वर्षानंतर तुमचं आयुष्य ओळखू येणार नाही इतकं बदलेल. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.